Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला पिंजर आषाढी एकादशीनिमित्त मौजे पिंजर येथे भाविकांची गर्दी, महाप्रसादाचा हजारो भक्तांनी घेतला लाभ. अकोला जिल्ह्यातील मौजे पिंजर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीच्या निमित्ताने भक्तिभावाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्थानिक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळपासूनच टाळ मृदंगाच्या गजरात भक्तांची मोठी गर्दी होती. ग्रामस्थानी मंदिर समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाप्रसाद वितरण कार्यक्रमासाठी परिसरातील गावांमधून हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शविली. विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी संकीर्तनात उत्स्फूर्त सहभाग घेतला. महाप्रसादाचे नियोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि सुरळीत पद्धतीने पार पडले. या कार्यामध्ये गावातील महिला मंडळ, युवक संघटनांसह अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. सुरक्षा, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसह सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. संपूर्ण गाव पांडुरंगांच्या भक्तीत रंगून गेले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.